थांब, पडल मोबाईल. सो इकडे दाखव. नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे डेली रुटीनमधलं सकाळचं, म्हणजे आता वाजलेले आहेत पावणे एक, म्हणजे दुपारचंच मी आता तुम्हाला जेवणाचं दाखवणार आहे. मी आता बनवते आता जेवणाला वरण भात, छोलेची भाजी.
मम्मी आता म
आणि चला तर आपण जाऊया किचनमध्ये. तर गायज, आम्ही इथे ठेवलेला आहे कॅमेरा आणि आता तुम्हाला लवकरच रेसिपी दाखवणार आहोत.
मी इथे वरण भात लावून ते शिजते. ते पण सांग ना.
इथे आम्ही जरा सेटअप करतोय, सेटअप तिकडं आम्ही जरा सेटअप करतोय.
वरण भात.
आता कांदे आता मी तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये, थांबा आपण तोपर्यंत गप्पा मारू. आता आपण रोज करायचं का व्लॉग?
येस.
ठीक आहे, जरा चला तुम्हाला रेसिपी मी दाखवते. तर आम्ही इथे कांदे, टॅमॅटो कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि लसूण ठेचून घेतलेले आहे व इथे सुक्या खोबऱ्याचं वाटण सुद्धा घेतलेलं आहे. तर आम्ही इथे वरणासाठी मुगाची डाळ शिजवलेली आहे आणि आपण एकीकडे भात सुद्धा ठेवलेला आहे, स्टीम राईस. सो आता भात झाला आहे की नाही आपण चेक करणार आहोत. तर अशा प्रकारे आपला भात मोकळा फुललेला आहे. आम्ही वाडा कोलमच तांदूळ वापरतो आणि खूप सुंदर भात होतो. इथे आम्ही रात्रभर छोले भिजून ठेवलेले आहेत. आता बघा खूप सुंदर असे फुगलेले आहेत ते, एकदम गोल मटोर.
वाव.
वाव. तर इथे आपल्याला गरम पॉइंट गरम पाणी बॉईल करून घ्यायचं आहे. हे आपल्याला छोल्यासाठी पण चालेल, वरणासाठी पण चालेल. आता गाईज इथे किचनमध्ये ठेवते.
आपण चॅलेंज कधी करायची?
आम्ही काही चॅलेंज सुद्धा करणार आहोत हाका नूडल्सची.
आम्ही काही चॅलेंज सुद्धा करणार आहोत हॉका नूडल्सची.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपली इथे डाळ पूर्णपणे शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मुगाच्या डाळीचं वरण आम्ही करतो. तुरीचं डाळ पचायला थोडं जड जाते, पचत नाही लवकर, त्यामुळे आम्हाला मुगाची डाळच आवडते आणि मुगाच्या डाळीचं वरण खूपच सुंदर लागतं. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा, ठीक आहे. आता मम्मी या वरणाला मस्त फोडणी देणार आहे.
हम्म, काय ते म्हणतात?
येस, चॉक चॉक.
वाह.
तर आम्ही गाईज इथे एक दीड पळी तेल टाकून घ्यायचं आहे.
हा, टाकलेलंच आहे आपण छान.
हा, त्याच्यानंतर येस, तर आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे लसूणची ठेचलेलं ते टाकायचं आहे.
आता त्याला मस्त गरम कडकडीत होऊन द्यायचंय ना. गरम झालंय. वाव
त्याच्यानंतर खरपूस रंग येईल लसणाला, असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मम्मी जेव्हा जेवण बनवते ना तेव्हा खूप सुंदर असं जेवण बनतं. आता आपण इथे मिरची टाकलेली आहे गाईस, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता आपण मस्तपैकी वरून जिरं टाकणार आहोत.
वाव, जिरं तर is must.
त्याच्यानंतर मोहरी, Yes मोहरी टाकून घेतलेली आहे.
Yes.
आपल्याला इथे शिजलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. वाव, एक नंबर दिवा आलाय. तुम्ही थाळीत बघा. आता आपल्याला अशा प्रकारे फोडणी आपण दिलेली आहे वरणाला. एका साईडला वरण होईल आता एकदम कमी गॅसवर, मीडियम गॅसवर.
Cameraman cameraman cameraman
घट्ट वरण आवडतं, असं पातळ वरण अजिबात नाही आवडत. तुम्हाला जसं अंदाज येईल तसं तुम्ही पाणी टाकायचं. तुम्हाला जसं घट्ट हवे, जसं पातळ वरण हवे तसं तुम्ही घालू शकता. तर आम्ही हेच तेल वापरतो जेवणासाठी. खूप सुंदर, अजिबात घसा धरत नाही या तेलाने. आणि आम्ही शेंगदाणा तेल वापरतो, प्युअर फिल्टर झालेलं आणि गिनीचं आहे.
प्युअर.
तर गाईज दीदी तर जेवण बनवते,
हम्म.
पण मम्मी माझी दहा मिनिटात जेवण बनवते आणि एक नंबर, एकदम परफेक्ट अंदाज. आणि आता दुपारचं जेवण एक मम्मीलाच सांगतो करायला, एकदम मस्त टेस्टी टेस्टी. आणि मग रात्रीचं जेवण दीदी बनवते. ही जेवण शिकली आहे त्यामुळे हिलाच सांगतो सगळं करायला. आता मम्मीला आराम, मम्मीला आराम म्हणून मी शिकेन ना.
तू कधी शिकशील? तू कधी शिकशील? मम्मीला आराम.
बरोबर ना, बरोबर ना
काही सांगा लवकर.
गाईस, लवकर कमेंट करून सांगा.
हे वरणाला छानशी उकळी आलेली आहे.
तर गाईज इथे वरणाला छान अशी उकळ आलेली आहे.
वरण शिजलंय.
इथे गाईज आम्ही वरणाला वरून कोथिंबीर सर्व करत आहे. अगोदर टाकलेली पण आता वरून पुन्हा टाकलेली आहे, कारण की छान उकळ फुटलेला आहे वरण.
झालं, वरण शिजलेलं आहे.
तर आमचं अशा प्रकारे फायनली वरण सुद्धा एका साईडला झालेलं आहे. आता फक्त राहिलेली आहे छोल्याची भाजी. मग झालं आपलं सगळं. मग पापड, लोणचं, मग एवढंच.
तर गाईज, अशा प्रकारे आपलं फायनली सगळं जेवण रेडी झालेलं आहे. आणि कशी वाटली रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. आणि तुम्ही पण नक्की म्हणजे नक्कीच ट्राय करा.
बोली बस सुंदर लीला के बारे में थोड़ा बोली, बस उतना ही.
सो गाईज, इथे आमचं जेवण झालेलं आहे.
किसी से नहीं कहेगा और मेरी मदद करने के लिए ना नहीं कहेगा.
खूप सुंदर जेवण झालेलं.
लेकिन जेठाजी, मैं ना
आपको पैसों की जरूरत है? मतलब बिजनेसमैन जेठालाल के पिता.
मुसीबत थोड़ी कोई बोल के आती है मेरी मास्टर.
आम्ही कोणता एपिसोड पाहतोय गं? तो कुठला?
तू मुझे इतना बता, तू मुझे
जेठल.
ते भिडेला एक लाख रुपये भेटलेले
पैसे देगा कि
अरे नहीं नहीं, बिल्कुल पैसे दूंगा.
असतात, <laughs> तो एपिसोड बघतोय
बोलिए, कितने पैसे चाहिए? पंद्रह हजार, बीस हजार?
नहीं नहीं, इतने पैसे नहीं चाहिए.
असं.
अच्छा.
आणि आता इथे मोबाईल पण आम्ही खेळतोय.